क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी रायगड व पनवेल महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल महानगरपालिका जिल्हास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसचे चौदा वर्ष, सतरा वर्ष आणि एकोणीस वर्ष वयोगटातील मुले व मुली यांचे स्पर्धेचे आयोजन आयुक्त तथा प्रशासन पनवेल महानगरपालिका मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली भारत राठोड अतिरिक्त आयुक्त पनवेल महानगरपालिका तसेच प्रसेनजित कार्लेकर उपायुक्त पनवेल महानगरपालिका क्रीडा विभाग यांच्या समन्वयाने डॉक्टर पिल्लई ग्लोबल अकॅडमी नवीन पनवेल सेक्टर सात येथे आयोजित करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये पनवेल महानगरपालिका अंतर्गत साठ शाळा आणि सहाशे चौतीस स्पर्धकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. स्पर्धा आयोजनाचा यावर्षीचा बहुमान डॉक्टर पिल्लई ग्लोबल अकॅडमी नवीन पनवेल या शाळेला मिळाला. यावेळेस प्रिन्सिपल प्रकाश नायर यांनी बुद्धिबळ स्पर्धकांना मार्गदर्शन केले. त्यांच्या समवेत मुख्य संयोजक ज्येष्ठ क्रीडा शिक्षक प्रताप शिंदे तसेच पनवेल महानगरपालिकेचे सहाय्यक संयोजक समीर रेवाळे उपस्थित होते. सदर स्पर्धा पार पाडण्यासाठी स्पर्धा प्रमुख विशाल गावडे, कुमार हितेश कडू तसेच सहाय्यक प्रतिनिधित्व स्नेहा गोंधळेकर मॅडम आणि निखिल आहेर यांनी परिश्रम घेतले.
मला खूप गर्व आहे की आमच्या शाळेमध्ये हा स्पर्धा आयोजित केला गेला आहे. चेस हा भारतातून
English, English, English.
As part of Doctor Pillai Global Academy, I'm really proud that D S O is conducting this competition in our school. Chess has originated from India, and we are a venue to give this platform to so many students, almost six hundred in all in two days. Is a very proud moment for us. And, uh, India is shining in the world of chess, and I'm sure some of these students will one day make us proud in the world level. So best wishes to everybody.
Loknayak news करिता अजय बाविस्कर.
Loknayak news.